छत्रपती संभाजीनगरच्या एका मिसिंग प्रकरणाच्या चौकशी दरम्यान तिघा मुलींना पोलिसांनी विनाकारण डांबून ठेवलं, तसंच जातीवाचक शिवीगाळ केली असा गंभीर आरोप संबंधित मुलींनी केलाय. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी या मुलींनी पुणे पोलीस आयुक्तालयात रात्री उशिरापर्यंत ठिय्या आंदोलन केलं. मध्यरात्री 3 वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू होतं. मात्र पोलीस प्रशासनानं संबंधित तपास अधिकाऱ्यांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यास ठामपणे नकार दिला. त्यामुळे निषेध म्हणून आंदोलनकर्त्या मुलींनी पोलिसांकडून देण्यात आलेल्या नकाराचा पत्रस्वरूप कागद आयुक्तालयातच फाडून जाहीर निषेध केला. या आंदोलनात सुजात आंबेडकर, आमदार रोहित पवार यांच्यासोबतच वंचितचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते आणि पोलिसांच्या या भूमिकेविरोधात आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान अद्याप या प्रकरणी कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही.
या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात. आज कुठल्या युगात आहोत आपण? संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथं शिकवलं आहे. कुठलाही भेदभाव न पाळता, जातीवाचक न बोलता, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं, आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे.
तर काल रात्रभर पोलीस आयुक्तालयामध्ये पुण्यामध्ये हा सगळा प्रकार सुरू होता. छत्रपती संभाजीनगरच्या एका मिसिंग प्रकरणाच्या चौकशी दरम्यान तिघा मुलींना पोलिसांनी जे काही विनाकारण डांबून ठेवलेलं होतं ते तसंच त्यांना तिथे जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली आणि असा आरोप या सगळ्या मुलींनी केलाय. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी या मुलींनी पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये रात्री उशिरापर्यंत ठिय्या मांडला होता. मध्यरात्री 3 वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू होतं. मात्र पोलीस प्रशासनानं त्या तपास अधिकाऱ्यांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यास ठामपणे नकार दिला आणि म्हणूनच निषेध म्हणून या आंदोलनकर्त्या मुलींनी पोलिसांकडून देण्यात आलेल्या नकाराचा पत्रस्वरूप कागद जो होता तो आयुक्तालयातच फाडून जाहीर निषेध केला. या आंदोलनामध्ये सुजात आंबेडकर, आमदार रोहित पवार यांच्यासोबतच वंचितचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि पोलिसांच्या भूमिकेविरोधात आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. अद्याप या प्रकरणी कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला नाही. मध्यरात्री 3 वाजेपर्यंत या तीनही मुली पोलीस आयुक्तालयामध्ये ठिय्या मांडून होत्या. मात्र पोलिसांनी त्या संबंधित तपास अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यास स्पष्टपणे नकार दिला.
छत्रपती संभाजीनगरमधलं एक मिसिंग प्रकरण आहे आणि त्याच्याच चौकशी दरम्यान पोलिसांनी 3 मुलींना विनाकारण डांबून ठेवलं असा आरोप त्या मुलींचा आहे. आणि इतकंच नव्हे तर त्यांना जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली असा देखील गंभीर आरोप त्या मुलींनी केला. आणि याच प्रकरणात कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हावा या तपास अधिकाऱ्यांविरोधात अशी मागणी त्या 3 मुलींची होती.
हां हां
यांना मी एवढीच विनंती केली थोडीशी आणि त्या चौकशीमध्ये जी तपास त्या चौकशीमध्ये काही आरोपाची टीम आपल्याकडे आली होती आणि तुमच्या त्यांना थोडं म्हणजे त्या चौकशी दरम्यान त्यांना पण त्यांची अत्याचार झालेला आहे. तर याच्यात त्यांचा अलिगेशन आहे की काय अॅट्रॉसिटी, काय मारण वगैरे झाली आहे.
हां.
आपल्या पोलीस स्टेशनला सीसीटीव्ही आहे आणि बाकी सगळ्या
ते एक लक्षात घ्या कदम, ती 25 वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे,
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे FIR नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
मग त्यांना एक दोन दिवस आहे.
नाही नाही, 2 दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे FIR. Kadam, 2 दिवस नाही, FIR ताबडतोब नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, FIR नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, कायद्याला असणाऱ्या विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की ताबडतोब असणारे FIR दाखल करून घ्या. चौकशी तुमची होत राहील ना. FIR नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेजिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधून जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, FIR नोंदायला सांगा तिथे.
चौकशी करून मी करतो पुढची कारवाई.
ते सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
नाही नाही साहेब, थोडंसं आमचे पण बाजू आहे साहेब, बरोबर करतो मी करतो तुमच्या गोष्टी साहेब पुढच्या.
असे. हा हा.
यांना मी एवढीच विनंती केली थोडीशी आणि त्या चौकशीमध्ये जी तपास त्या चौकशीमध्ये काही आरोपाची टीम आपल्याकडे आली होती आणि.
तर प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा त्वरित FIR दाखल झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. ज्या 3 मुलींना विनाकारण एका प्रकरणामध्ये डांबून ठेवलेलं होतं आणि ज्यांना जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली, ॲट्रॉसिटी अंतर्गत या तपास अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल व्हावा यासाठी पहाटे 3 वाजेपर्यंत सुजात आंबेडकर, रोहित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन पोलीस आयुक्तालयामध्ये सुरू होतं. ठिय्या मांडण्यात आलेला होता. मात्र तरी देखील तपास अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यास पोलीस अधिकाऱ्यांनी नकार दिला आणि म्हणूनच तिथं हे ठिय्या आंदोलन सुरू होतं. विद्यार्थी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेत. त्या तपास अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी या 3 मुलींसोबतच त्यांच्या समर्थकांची आहे. सुजात आंबेडकर, रोहित पवार आणि त्यांचे सगळे सहकारी तिथे उपस्थित होते. पहाटे 3-3:30 वाजेपर्यंत मुलींचं पोलीस आयुक्तालयामध्ये आंदोलन सुरू होतं पुण्यामध्ये.
सर्वांना जय भीम. जय भीम. सर्वात पहिले आपल्या सर्वांना मी परत एकदा आपल्या सर्वांसमोर घटनाक्रम नाही मांडत, आपल्या सर्वांना घटना माहिती आहे काय घडली, पण ह्याच्यामधल्या ज्या छोट्या छोट्या चुकीच्या गोष्टी झाल्या त्या आपण समजून घ्या. औरंगाबादची पोलीस पुण्यामध्ये येते, परमिशन आहे का, ज्युरिस्डिक्शन आहे का? औरंगाबादची पोलीस पुण्यामध्ये येते, पुणे पोलीसला सहकार्य घेते, ऑफिशियल करस्पॉन्डन्स आहे का, ऑफिशियल विनंती केलेली आहे का, किंवा कुठनंही औरंगाबादच्या सीपींकडनं पुण्याच्या सीपींला हे पत्र गेलंय का की तुमची टीम सहकार्य दिला? कारण सोपा मुद्दा आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की पोलीस जेव्हा कारवाई करते तेव्हा त्याच्या मागे एक लीगल प्रोसिजर चालते आणि त्याच्या मागे ऑफिशियल कमांड द्यायला लागते. ते असं नाही होत की औरंगाबादची दोन लोक निघाली, गाडी काढून पुण्यात आली आणि म्हटली मी गाडी काढली, तू येतो का फिरायला माझ्यावर, असं नाही होत. ऑफिशियल कम्युनिकेशन लागतं, त्या ऑफिशियल कम्युनिकेशनचा पुरावा पाहिजे. आता ज्या तीन पोरी आहेत ज्यांच्या घरावरती पोलीस घुसले आणि ज्यांना त्रास दिला गेला, ज्यांच्यावरती जातीवाचक हल्ला गेला, या तीन पोरींकडचं लोकेशन कुठनं मिळालं हा एक महत्त्वाचा प्रश्न मिळत राहतो. आणि जर आपण तपास केला तर आपल्याला कळतं की ह्यांचं लोकेशन सिम कार्ड ट्रेस करून मिळालेलं आहे. आता सिम कार्ड ट्रेस करायला सुद्धा एक ऑफिशियल FIR लागते आणि ह्या ऑफिशियल FIRची सुद्धा आम्हाला प्रत दाखवली गेली नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा समजा. म्हणजे औरंगाबादची पोलीस पुण्यात का येते, पहिला प्रश्न, त्याची परमिशन होती का, दुसरा प्रश्न. फोन ट्रेस का केला, तिसरा प्रश्न, त्याची परमिशन होती का, चौथा प्रश्न. तीन पोरींच्या घरी पोलीस घुसले औरंगाबादचे, फक्त एक पोलीस महिला होती, बाकी सगळे पुरुष होते, त्यांच्याकडे वॉरंट होते का? सिव्हिल ड्रेसवरती उभे होते, ते अलाउड नाहीये, त्यांच्याकडे वॉरंट होतं का? मुलींना उचलायला, त्यांना दिवसभर रिटेन करायला त्यांच्याकडे परमिशन होती का? हे सगळे महत्वाचे प्रश्न उपस्थित आहेत. त्याच्या पुढे जाऊन आपण एक गोष्ट समजून घ्या की जेव्हा 1 तारखेपासून या मुलींनी एक मोठा लढा उभा केला की आम्हाला आमचा FIR तरी दर्ज करून घ्या, पोलिसांनी 3 दिवस लावलेत FIR दर्ज करायला.